रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
सगे सोयरेबाबत लवकरच शासनाने कायदा करावा, मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांची मागणी. भुदरगड तहसीलवर मोर्चा. शासनाने सगे सोयरे याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन कायदा करावा या मागणीसाठी भुदरगड तालुका मनसे व कॉम्रेड आदमापूर ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने भुदरगड तालुका तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
या मोर्चामध्ये शासनाने सगे सोयरे याबाबत लवकरात लवकर कायदा करावा व समाजात तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकांवर देशद्रोहाचा खटला दाखल करावा अशा अनेक मागण्यांसाठी आदमापूर ग्रामस्थ भुदरगड तालुका मनसे कॉम्रेड यांच्या संयुक्त विद्यमाने मोर्चा काढण्यात आला. यावेळी तहसीलदार आमदार प्रकाश आबिटकर, पोलीस स्टेशन भुदरगड यांना मोर्चाचं निवेदन देण्यात आलं. या मोर्चाला भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील, कॉम्रेडचे सम्राट मोरे, मोर्चा समन्वयक सागर पाटील, निवास पाटील, अवधूत पाटील, सुजित पाटील, शैलेश पाटील, विजय पाटील, प्रवीण पाटील, अक्षय सरनोबत, अजित पाटील, बबलू पाटील, साहिल पाटील, कृष्णा पाटील, रवी किरण खेबुडे, विजय कांबळे, सचिन कमळकर, मारुती पाटील, सतीश आयवाळे इत्यादी कार्यकर्ते हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.